शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, तूर बेडवर लागवड करण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये हे बेड त्या ठिकाणी पाडून घेत आहे. आपण कशा पद्धतीने हे बेड पाडू शकता आणि बेडवर तूर लागवड केल्यानंतर आपल्या उत्पादनात दीडपट वाढ कशा पद्धतीने होऊ शकते, या बेडचं अंतर किती घ्यायचं, बेड केव्हा पाडायचे, कसे पाडायचे, सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. ज्या शेतकरी बांधवांनी मागच्या वर्षी गेल्या वर्षी बेडवर तूर लागवड केली त्यांना एकरी 10 क्विंटलपासून ते एकरी 15 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन त्या ठिकाणी झालेलं आहे. आता प्रामुख्यानं दीडपट उत्पन्न आपल्याला कशा पद्धतीने होते, काय फायदे आहेत बेडचे, एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की तूर हे नाजूक पीक आहे. तुरीच्या डोक्यावरून पाणी फिरलं, पाणी गेलं म्हणजे तूर मेली. त्याला मग तुम्ही सोन्याचं पाणी जरी पाजलं तरी तूर परत जिवंत होणार नाही. हे एक तुरीचं वैशिष्ट्य आहे. आता आपली तूर ज्यावेळेस आपण बेडवर लावणार आहे, आता जमिनीपासून ते बेडचं अंतर आहे जवळपास 8 ते 1 फुटापर्यंत, 8 इंच ते 1 फूटपर्यंत अंतर आहे. आणि जेवढंही जास्त पाणी पडेल, पाऊस पडेल, तो संपूर्ण या सरीतून त्या ठिकाणी आपल्या शेताबाहेर चालला जाणार आहे. आपलं जे तूरला आपण लागवड करू या बेडवर ते शाबूत राहील, चांगल्या पद्धतीने राहील. तर हा खूप फायदा आहे. म्हणजे कितीही पाऊस झाला, मुसळधार जरी पाऊस झाला तरी आपल्या तुरीला थोडसाही विजा, थोडीसाही बाधा होणार नाही. आणि तुरीचा आणि पाण्याचा आकडा 36 आहे, म्हणून पहिलंच आपलं चांगलं मोठं कारण आहे ते म्हणजे पाण्यापासून आपली तूर जे आहे ते सुरक्षित होते. दुसरा मोठा फायदा असा आहे की जे बुरशीजन्य आजार, बुरशीजन्य रोग आपल्या तुरीच्या मुळावर थेट अटॅक करतात, तो अटॅक बेडमध्ये होत नाही. तिसरी खूप मोठा फायदा असा आहे की जर समजा पावसाळ्यामध्ये पाण्याचा खंड पडला, पाऊस आलाच नाही किंवा बरेच दिवस झाले पाऊस पडला आणि खंड पडला, तर हा जो बेड असते हा पूर्णपणे पाण्यानं भरलेला असते आणि याच्या ओलाव्यावर आपली तूर जगते किंवा जिवंत राहते आणि चांगलं उत्पादन आपल्याला देते. आणि त्यानंतर ज्या वेळेस फुल अवस्थामध्ये, शेंग अवस्थामध्ये आपली तूर असते त्यावेळेस त्याला भरची गरज असते, भरीची गरज असते, कारण पूर्णपणे झाड मोठं झालेलं असते. तर त्यावेळी ऑटोमॅटिक हा भर लागलेला असते, तूर कुठेही आपली हलत नाही, त्याला चांगल्या पद्धतीनं भर लागते, जेणेकरून तूर जर हलली तर तुरीच्या मुळं तुटतात. हे अशा पद्धतीनं आपण बेड त्या ठिकाणी पाळून घेत आहे. आता या दोन बेडचं अंतर किती आहे, तर हे जे दोन बेड आहेत या दोन बेडचं अंतर आहे 4 फूट आणि आपल्याला तूर लागवड करायची 8 फुटावर. म्हणजे हा जो बेड आहे हा आपल्याला सोडून द्यायचा आहे किंवा याच्यावर आपण टोकनच्या सहाय्याने जे पेरणी यंत्र असते किंवा बाया लावून आपण या सोयाबीनसुद्धा आंतरपीक घेऊ शकता. सोयाबीन, उडीद, मूग, चवळीसुद्धा याच्यावर घेऊ शकता. आता हे जे 8 फुटाचं अंतर आहे म्हणजे इथं आपलं एक तास येईन तुरीचं, म्हणजे या बेडवर आपलं एक तुरी तास येणार आहे आणि इथं या बेडवर एक तुरी तास येणार आहे, म्हणजे दोघांचं अंतर राहणार आहे 8 आणि 8 बाय 1 फुटावर आपण तूर लागवड त्या ठिकाणी करणार आहे. जबरदस्त रिझल्ट हा बेडवर तूर लागवड केल्याने होते.
जे मागच्या वर्षी बऱ्याच शेतकरी बांधवांना याचा अनुभव आलेला आहे आणि आपले सुद्धा प्रयोग पाहायचा असेल तर यावर्षी अर्धा एकर 1 एकर का होईना आपण बेडवर तूर लागवड करा. आणि आपल्या शेतामध्ये जर पाणी थांबत असेल तर हमखास आपण बेडवर तूर लागवड करा, खूप चांगले फायदे आहेत. आता हे बेड आपण कधी पाळावे तर पावसाळा लागायच्या अगोदर, पेरणी लागायच्या अगोदर किंवा पाणी पडायच्या अगोदर आपण हे बेड जे आहे ते पाळून घ्यावे. कारण आता जर जमीन पाहिली तर पूर्णपणे भुसभुशीत आणि नरम जमीन आहे. आता एक नंबर म्हणजे आपल्याला जसे पाहिजे तसे बेड त्या ठिकाणी पडतात. एक वेळ पाऊस पडला आणि गारा जर तयार झाला, चिखल तयार झाला तर मग बेड पडत नाहीत. म्हणून आता चान्स आहे, आपण बेड पाळून घ्या आणि आपल्या उत्पादनात भर पाडा. तूर पेरणीपासून ते काढणीपर्यंत सविस्तर माहिती आपल्या शेतीमित्र रोशन यूट्यूबला त्या ठिकाणी आपल्याला भेटेल. आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तूर संबंधित किंवा इतर जे पिकं असतील सविस्तर माहिती आपण तिथे देण्याचा प्रयत्न करू. तूर आपली पेरणी झाली, नंतर त्याला ड्रिंचिंग आपण कशी करावी, कोण्या पद्धतीने करावी, सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवर देऊ. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय.